मालेगाव बॉम्ब बॉम्बस्फोट प्रकरणी कोर्टाने दिलेला निकाल योग्यच आहे. सर्वप्रथम sadhvipragya सिंग ठाकूर यांच्यासह आरोपी असलेल्या सर्वांची निर्दोष मुक्तता झाल्याने सर्वांचे अभिनंदन. खरं तर म्हणतात ना, भगवान के घर देर है अंधेर नहीं, अगदी अशाच पद्धतीने हा निकाल समोर आला आहे. तब्बल सतरा वर्षानंतर हा निकाल समोर आला आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. निव्वळ हिंदुत्वाला बदनाम करण्यासाठी आणि भगवा आतंकवाद असल्याचे भासवून इतरांनी दिशाभूल करण्यासाठी आणि आपली खोटी वोट बँक साबूत करण्यासाठी तयार करण्यात आलेला हा दोन हजार आठ मध्ये तत्कालीन राजकारण्यांचा हा एक डाव असू शकतो. मात्र भगवा आतंकवाद म्हणून हिंदू धर्माला आणि भगव्या रंगाला बदनाम करण्याचे कटकारस्थान या राजकारण्यांनी केले आहे. अशा लोकांचा मी निषेध करतो. हिंदू धर्मामध्ये भगव्या रंगाला त्यागाचे प्रतीक मानले जाते, तर भारताच्या राष्ट्रध्वजावर असलेला हा भगवा रंग ऐतिहासिक आणि सांस्कृतिक आहे. भारताच्या इतिहासाचं हे प्रतीक आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.